सिंधुदुर्गातल्या प्रस्तावित पाणबुडी प्रकल्पावरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुसरा काही मुद्दा नसल्यानं अशा प्रकारे गैरसमज पसरवून तरुणांच्या मनात रोष निर्माण करणं सुरू आहे. ही टीका उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केली आहे. तर केंद्र सरकारला आमच्या हक्काचं हिसकावून घेऊ नका हे सांगण्याची हिंमत सरकारमध्ये नाही आहे, अशी खरमरीत टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली आहे.
मी काल म्हणालो माझ्या भाषणामध्ये, त्यापेक्षा गुजरातला तुम्ही सोन्यानं मढवा ना एकदा, सगळं सोनं घ्या आणि अख्ख्या गुजरातला सोन्यानं मढवा आणि द्वारका करा, त्याचे आम्हाला काही म्हणणं नाही. पण त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र का लुटताय? आमच्या मराठी तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास तुम्ही का खेचून घेताय?
प्रोजेक्ट बाहेर चालले, प्रोजेक्ट बाहेर चालले, असं कसं होईल? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का? आज निवडणुकीच्या निमित्तानं दुसरा काही मुद्दा समोर राहत नाही, त्यावेळेस अशा प्रकारे एक गैरसमज किंवा अफवा पसरवण्याचं काम करायचं आणि तरुणांच्या तरुणींच्या मनामध्ये त्याच्यातनं रोष कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा त्यांचा केविलवाणा काम चाललेलं आहे.
फॉक्सकॉन वेदांताच्या वेळी सुद्धा आपण म्हणालात असंच आश्वासन होतं की याच पद्धतीने कुठलेही प्रकल्प चाललेले नाहीत. सध्या महाराष्ट्र सरकार हे केंद्राला ठामपणे नजरेला नजर भिडवून आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका हे सांगू शकत नाहीये. ही सांगण्याची त्यांची परिस्थिती सध्या दिसत नाहीये. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी.